जालना शहरातील जांगडे पेट्रोल पंप समूर भाजी खरेदी करण्यासाठी आलेल्या तरुणाची पाच वाजेच्या हत्या केली आहे या तरुणाचा या हल्ल्यात चेहरा मोहराची छिन्नविछिन्न झाल्याचं समोर आलेलं आहे पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली असून हल्लेखोर मात्र हल्ला करून पसार झाले आहेत जालना जिल्ह्यात गुन्हेगारीचे नवनवीन उच्चांक होत असून आज सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास जांगडे पेट्रोल पंपसमोर एका तरुणाची निर्गुणपणे हत्या करण्यात आली हा तरुण भाजी खरेदीसाठी आला होता मात्र एका टाटा सुमो गाडीतून आलेल्या चौघांनी तलवारीनं आणि हल्ला करून त्याच्या अवघ्या दोन मिनिटात खून केला हा खून झाल्यानंतर स्वतःची टाटा सुमो गाडी घटनास्थळावर ठेवून हल्लेखोर पसार झाले आहेत घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक पंकज जाधव हे घटनास्थळी दाखल झाले सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून हल्लेखोरांच्या तपासासाठी पथके रवाना करण्यात आली आहेत